ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्री अरविंदांच्या चिंतनातून एका खूप खोल विचारावर बोलणार आहोत, अंतर्मनातून कर्मयोग. म्हणजे बघा, आपण रोजची जी कामं करतो, मग ते अगदी साधं बोलणं असो किंवा काही मोठं काम, ते नक्की कसं करायला हवं, हा प्रश्न महत्वाचा आहे.
हो, अगदी. आणि यावर श्रीअरविंद एका मूलभूत गोष्टीवर भर देतात.
कोणती गोष्ट?
ते म्हणतात, सारे काही शांतपणे अंतरंगातूनच केले पाहिजे. म्हणजे कोणतंही काम, बोलणं, अगदी वाचणं, लिहिणं सुद्धा.
हम्म शांतपणे अंतरंगातून, नेहमीची जी आपली धावपळ असते, मनातली जी गडबड असते त्यातून नाही, तर आतून, आपल्या खऱ्या चेतनेतून कृती व्हायला हवी. हे ऐकायला साधं वाटलं तरी यात खूप खोल अर्थ आहे असं वाटतंय.
अगदी. आणि हे समजून घेण्यासाठी श्रीअरविंद दोन पातळ्या सांगतात. एक आपलं आंतरिक अस्तित्व आणि दुसरं म्हणजे बाह्य अस्तित्व.
आंतरिक आणि बाह्य अस्तित्व. हं? हो.
त्यांचं म्हणणं आहे की आपली खरी कृती ही त्या आंतरिक अस्तित्वातून उमलायला हवी. म्हणजे आपलं जे आतलं सत्य आहे, ज्याला ईश्वर म्हणतात, त्याच्याशी जोडलेल्या भागातून. ती एक शांत, स्थिर जागा आहे असं समजा.
अच्छा, मग हे जे बाह्य अस्तित्व आहे त्याचं काय? म्हणजे आपलं शरीर, आपले विचार, भावना, ज्यांच्यासोबत आपण जास्त करून जगतो.
बरोबर. चांगला मुद्दा आहे. श्रीअरविंद म्हणतात की हे बाह्य अस्तित्व आहे ना, ते केवळ एक साधन असलं पाहिजे, एक उपकरण समजा.
साधन म्हणजे फक्त एक माध्यम.
हो, म्हणजे आपलं शरीर, आपलं बोलणं, आपले वरवरचे विचार, ही सगळी माध्यम आहेत. कशासाठी? तर त्या आतल्या शांत चेतनेला व्यक्त होण्यासाठी. आणि म्हणूनच ते एक महत्वाचा इशारा पण देतात की या बाह्य अस्तित्वाला, म्हणजे आपल्या सवयी, प्रतिक्रिया, भावनांचा कल्लोळ यांना आपल्यावर कंट्रोल करू देऊ नये.
म्हणजे त्यांना आपल्यावर हुकूमत गाजवू देऊ नये.
अगदी. त्यांचं वाक्यच आहे, त्याला तुमच्या वाणीवर, विचारावर वा कृतीवर हुकमत गाजविण्यास किंवा सक्ती करण्यास तुम्ही अजिबात मुभा देता कामा नये. हे खूप महत्वाचं आहे.
खरं आहे, कारण आपण बहुतेक वेळा नकळतपणे सवयीने किंवा भावनेच्या भरात वागतो, बोलतो, ती आतली शांतता तर अनुभवणं दूरच राहतं.
बरोबर.
तर नेहमीच्या त्या प्रतिक्रियांमध्ये, त्या धावपळीत अडकून कृती करण्याऐवजी आतून जी शांत प्रेरणा येते ना, त्यातून कृती करायला शिकणं अपेक्षित आहे.
पण हे प्रत्यक्षात आणणं अम, सोपं नाहीये नक्कीच. रोजच्या जीवनात इतके दबाव असतात, इतक्या गोष्टी सुरू असतात, मग कसं साधायचं हे? सतत आतल्या आवाजाकडे लक्ष कसं द्यायचं?
हम्म, हे आव्हान आहेच. श्रीअरविंद सुद्धा हे मान्य करतात की हा एक सराव आहे. म्हणजे एका दिवसात होणारी गोष्ट नाहीये ही.
मग सुरुवात कुठून करायची?
सुरुवात स्वतःबद्दल जागरूक होण्यापासून. म्हणजे आपण एखादी कृती करतोय तेव्हा स्वतःला विचारायचं की मी हे का करतोय, कुठून करतोय, आतल्या शांत प्रेरणेतून की बाहेरच्या रेट्यातून, सवयीने.
अच्छा, म्हणजे जागरूकता.
हो, ती पहिली पायरी. हळूहळू सरावाने त्या आंतरिक स्रोताशी जोडून राहून कृती करायला शिकता येतं. आणि जेव्हा कृती अशी आतून होते, शांतपणे, तेव्हा ती जास्त प्रभावी ठरते. एवढंच नाही तर ती आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाच्या जवळ नेते.
म्हणजे मग ती कृती केवळ काम राहत नाही, तर तो कर्मयोग बनतो.
अगदी बरोबर. ती अहंकाराच्या किंवा सवयींच्या पकडीतून सुटलेली अधिक शुद्ध कृती असते.
हम्म, म्हणजे आपल्या कृतीचा सोर्सच बदलायचा आहे. नेहमीच्या गडबडीतून, ऑटोमॅटिक प्रतिक्रियांमधून बाहेर येऊन एका शांत आतल्या जागेतून प्रतिसाद द्यायचा. आणि आपलं शरीर, मन, वाणी हे फक्त साधना आहेत, मालक नाहीत. हा विचारच खूप वेगळा आहे.
हो ना. सतत त्या आतल्या स्रोताशी कनेक्शन ठेवण्याचा प्रयत्न करणं आणि त्यातून जगायला शिकणं हाच खरा गाभा आहे. खरी शांतता आणि खरा कर्मयोग इथेच आहे.
तर श्री अरविंदांच्या या विचारातून आपण नक्कीच एक दिशा घेऊ शकतो. कोणतीही कृती ती जास्त अर्थपूर्ण आणि शांत तेव्हाच होईल जेव्हा ती बाहेरच्या गोंधळाऐवजी आपल्या आतल्या खोल शांत भागातून येईल.
हम्म, आणि जाता जाता एक विचार करायला हरकत नाही.
काय?
आपण जर आपल्या रोजच्या साध्या साध्या गोष्टी, म्हणजे अगदी कोणाशी बोलणं, काही वाचणं, अगदी घरातलं एखादं काम करणं, नेहमी जसं करतो तसं न करता एक क्षण थांबून जाणीवपूर्वक त्या आतल्या शांत जागेतून करण्याचा प्रयत्न केला तर आपल्या अनुभवात काय फरक पडेल, आपल्या कामाच्या क्वालिटीमध्ये काय बदल होईल, आपल्या नात्यांमध्येही काय फरक जाणवेल, हा प्रयोग प्रत्येकाने स्वतःसाठी करून बघण्यासारखा आहे असं मला वाटतं.
नक्कीच विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.